छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे ओबीसी नेते टी पी मुंडे यांच्या फोटोज जोडे मारून मराठा समाज बांधवांकडून करण्यात आला निषेध. आज दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेसातच्या दरम्यान ओबीसी नेते टी पी मुंडे यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ मराठा समाज बांधवांकडून त्यांच्या फोटोस जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी मराठा समाज बांधवांनी त्यांच्या प्रतिक्रिया नोंदवल्या आहेत. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
पद्धतीने निषेध करताय
यामध्ये मराठा समाजास आरक्षण मिळाल्यानंतर किंवा गरजवंत मराठा समाजाने चळवळ उभा केल्यानंतर अनेक लोक, ज्यामध्ये टी पी मुंडे असतील, गणेश हाके असतील किंवा पडळकर असतील किंवा ही लोक ही मराठा समाजावर जाणून बुजून द्वेषपूर्ण भाषेमध्ये किंवा असंवैधानिक भाषेमध्ये टीका करत आहेत, जी भाषा यांची योग्य नाहीये. आजपर्यंत मराठा समाज हा मोठा भाऊ म्हणून वागत आलेला आहे. गाव पातळीवर असेल किंवा शहर पातळीवर असेल, प्रत्येक ठिकाणी मराठा समाजाने मोठ्या भावाची भूमिका बजावलेली आहे. सर्व समाजाला सोबत घेऊन जाण्याचं काम केलं आहे. कोणत्याही समाजाबद्दल आतापर्यंत मराठा समाजाने द्वेषपूर्ण किंवा असंवैधानिक शब्दांचा प्रयोग केलेला नाहीये. परंतु ज्यावेळेस पासून मराठा समाजांचं गरजवंत मराठ्यांचं हे आरक्षणाचं लढ्याचं राजकारण किंवा चळवळ उभी राहिली आहे, तर काही नेते हे जाणीवपूर्वक मराठा समाजामध्ये आणि ओबीसी समाजामध्ये विरोध करण्याचं किंवा यांच्यामध्ये ठिणगी टाकण्याचं काम करत आहेत. त्याच्यामध्ये टी पी मुंडे असेल, हे कोयत्याची भाषा, कुऱ्हाडीची भाषा करतात. त्याच्यानंतर पडळकर असेल, हे कुत्र्याची भाषा करतात. तर ही जी भाषा आहे ती संवैधानिक भाषा आहे. आम्ही यांना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर देऊ शकतो, परंतु आम्हाला चांगले संस्कार असल्यामुळं आम्ही यांच्या खालच्या पातळीवर आम्ही जाणार नाही. माझं नाव विलास शिंदे, मी अखिल भारतीय मराठा महासंघाचा शिक्षक आघाडीचा जिल्हाध्यक्ष आहे. जय जिजाऊ.
विरोध करण्यात येण्यात आला.
या इशाऱ्याच्या मागणीचा असा आहे की आज अखिल भारतीय मराठा महासंघ बीड जिल्ह्याच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आम्ही जे आज आम्हाला जे आरक्षण जे मिळालेलं आहे त्या आरक्षणा निश्चित जी काही हे जी नेते मंडळी आहे यांनी मराठा आणि ओबीसी मध्ये जे ठिणगी टाकायचं आणि ही जी भाषा आहे, जी भाषा जर तुम्ही बघितली असेल सोशल मीडियावर, ही आमच्या जिव्हाळी लागणारी आहे. आणि मराठा समाज हा मोठा बंधू म्हणून आम्ही बाकी समाजाकडे पाहिला जातो, पण ह्यांनी जो भाषा वाहिली की बाबा तुमच्या हातात ऊस नाही, ऊसाचं वाडं दिलं आहे, येड्याचे गबाळे म्हणले तुम्ही तिथून लगेच हातात घेऊन आले, ही जी भाषा आहे ही संविधानशील नाही. त्या म्हणजे आम्ही आज टीपी मुंडेचा शिवाजी महाराज चौकामध्ये जाहीर निषेध करून जोडे मारो आंदोलन केले. आणि ह्याच्यानंतर आम्ही असंही असंही निवे असंही इशारा देतो की आपण या शब्दाचा व्यवस्थितपणे वापर करावा, नसता तुम्हाला याच्या पुढच्या शब्दाने आम्ही तुम्हाला निश्चित आम्ही याची जागा दाखवून देऊ.
माझं नाव बापूसाहेब बापूसाहेब साळुंके, अखिल भारतीय मराठा महासंघ जिल्हाध्यक्ष.
या लक्ष्मण हाग्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. लक्ष्मण हाग्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. घोर अवलादींचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. राष्ट्रीय अवलादीचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. शिलार चाळे करणाऱ्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. या नालायक वाल्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. नालायकाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.